मला शेंगदाणे हिरव्या मिरचीचा ठेचा वाटलेला आहे उपवासाचा. आता आज आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करायचा आहे उपवासाचा. बघा, आता आपल्याला हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालू. तर आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे. तुम्हाला तिखट जर पाहिजे असलं शेंगदाणे कमी घाला. थोडेसे शेंगदाणे घालून आता आपण ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडीशी जिरे, थोडं आलं, हे बी घालून आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा, आता आपली मिरच्या चांगले भाजलेले आहेत. तर आपण गॅस बंद करून घेऊ. तर हे थंड झाल्यावर चटणी वाटून घेऊ आपण. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्या इकडं उपासाला कोथिंबीर पण चालत असली तर घालू शकता. चला आता आपण चटणी वाटून घेऊ. बघा, आपण चटणी अशी जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. हिरवी मिरच्या टाकू का बाजूला. बघा, आता आपल्याला भगर शाबू घालून आणलेलं वरईचं पीठ, तर आपल्याला भाकरी टाकायचे आहेत. तुम्हाला लागतं इतकं घेऊ शकता. थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यात. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, असं घटसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पिठाचा गोळा घेऊन तर आपल्याला भाकर टाकायची आहे. थोडंसं पीठ खाली घालू. बघा, असं थापून घेऊ आपण.
बघा किती मस्त पातळ होतात भाकरी आपले. आता आपण याला तव्यावर घालून घेऊ. तर आपल्याला ह्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जशी आपण ज्वारीची भाकरीला पाणी लावतो तसं ह्याला पण आता आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे चांगलं. तर आपल्याला दोन्हीकडून चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिरच्याचा ठेचा भाकरीसोबत, वरईच्या भाकरीसोबत खायचा आहे. पिठलेची रेसिपी माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघा, हे पण रेसिपी टाकलेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.